नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन आणि उडीदच्या हमीभावासंदर्भात आजचा व्हिडिओ आहे. मंडळी, आता सोयाबीन आणि उडीदासाठी हमीभाव देण्यात आलेला आहे आणि तो 4892 रुपये प्रति क्विंटल हा आता राज्यामध्ये 3 महिन्यासाठी हा हमीभाव आता शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांसाठी देण्यात आलेला आहे. तर मंडळी, मागच्या वर्षी 2023मध्ये सोयाबीनला म्हणावा तसा भाव नाही मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जात होती. त्याच अनुषंगाने आता राज्यात ह्या वर्षी आता खरेदी सुरूच होईल काही दिवसात. त्या अगोदरच आता कृषी मंत्री यांनी हमीभाव हा 4892 रुपये प्रति क्विंटल असा देण्याचं ठरवलेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी काय ट्विट केलं आहे ते पण आज आपण बघणार आहोत. तर चला माहिती पूर्ण बघा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला माहितीला सुरुवात करूया.
तर मंडळी, त्यांनी काय ट्विट केलं ते आज आपण बघणार आहोत. केंद्र सरकारकडे केलेल्या मागणीनुसार महाराष्ट्रात 90 दिवसासाठी किमान हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. केंद्राच्या समर्थन मूल्य योजनांतर्गत सोयाबीन व उडीद ही दोन पिके किमान हमीभावाने खरेदी केंद्रामार्फत खरेदी करण्यात येतील. सोयाबीन खरेदीसाठी किमान 4892 रुपये प्रति क्विंटल इतका दर निश्चित करण्यात आला आहे. खाद्यतेल, सोया मिल्क, सोया केक इत्यादी उत्पादन आयात करण्यावर शुल्क लावावे, तसेच सोयाबीन निर्यातीसाठी प्रति क्विंटल किमान $50 इतके अनुदान द्यावे. याबाबत देखील केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याशी चर्चा झाली असून यावर सकारात्मक निर्णय झाल्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अधिकचा आर्थिक लाभ देखील मिळणार आहे. आता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला लाभ मिळवून देणाऱ्या या निर्णयाचा मनापासून आनंद होत आहे. याबद्दल केंद्रीय कृषी मंत्री माननीय श्री शिवराज सिंह चौहान तसेच राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे मनपूर्वक आभार. तर मंडळी, आता हे प्रकारे शेतकऱ्यांना आता प्रति क्विंटल हमी भाव आहे 4892 रुपये दराने आता शेतकऱ्याची सोयाबीन खरेदी केली जाणार आहे. तर मंडळी, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि हो, तुम्हाला हे भाव काय वाटतो याची पण आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.